प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सलगरेत सिद्धेश्वर यात्रा सुरू झाली असून गुरुवारी पुरणपोळी नैवेद्य व शुक्रवारी दुपारी पालखी भेटीचा कार्यक्रम आहे. महाराष्ट्र व कर्नाटकातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या सलगरेत श्री सिद्धेश्वर यात्रेस मोठ्या संख्येने भाविक भेट देत असून सलगरे ही मोठी बाजारपेठ असल्याने यात्रेत मोठ्या प्रमाणात उलाढाल होते. यंदा यात्रेचे 9वे वर्ष असून यात्रेचे स्वरूप वाढत चालले आहे. याच पार्श्वभूमीवर सलगरे परिसरातील नागरिकांना या सोहळ्याचा आनंद घेता यावा म्हणून या पालखी सोहळ्याचे लाईव्ह प्रक्षेपणही करण्यात येणार आहे. याचबरोबर माजी सरपंच व यात्रा कमिटीचे अध्यक्ष तानाजीराव पाटील यांनी एक मोठा निर्णय जाहीर केला असून ते म्हणाले की श्री सिद्धेश्वर मंदिर जीर्णोद्धार, पूर्वमुखी श्री गणेश मंदिर व श्री संत बाळूमामा मंदिराचे बांधकाम नियोजित आहे. याचे अंदाजे 2 कोटी 70 लाख रुपयांचे नियोजित आराखडा असल्याचे त्यांनी सांगितले.
मंदिर असून एक नवसाला पावणारं किंवा जागृत देवस्थान आहे असं नावलौकिक या महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये सीमा भागामध्ये या मंदिराचा नावलौकिक आहे. <clears throat> वास्तविक सलगर गावाला यात्रा नव्हती, पण गावामधल्या सर्वच जाती धर्मातल्या माणसांनी आणि विविध पक्षाच्या माणसांनी एकत्र येऊन सलगर गावाला एक यात्रा भरवण्याचं नियोजन केलं आणि बघता बघता 9 वर्ष या यात्रेला झाली आणि सलगर गावामध्ये एक चांगल्या मोठ्या भावपूर्ण भक्तिभावा अशा उत्साहामध्ये <clears throat> यात्रा संपन्न होते. यात्रेचा कालचा पहिला दिवस, आज दुसरा दिवस आहे आणि 5 दिवस या यात्रेचा दिवस आहे. उद्या पुरणपोळीचा नैवेद्य आहे, आज गुगळ आहे. त्याचबरोबर परवा दिवशी या ठिकाणी पालखी सोहळा म्हणजे मानाच्या ज्या काही पालख्या आहेत त्या एकत्र येऊन एक आगळा वेगळा असा पालखी उत्सव सोहळा या ठिकाणी सलगर गावामध्ये या यात्रेच्या निमित्तानं भरवला जातो. आणि हा सोहळा बघण्याच्या दृष्टीनं सलगराने सलगरच्या पंचक्रोशीतील बरेचसे सिद्धेश्वर भक्तगण मोठ्या उत्साहामध्ये गुलालाचे आणि खारी खोबऱ्याचे उधळण करत हा उत्साह सोहळा पार पाडला जातो आहे. त्याचबरोबर हा सोहळा पाहण्याच्या दृष्टीनं लाईव्ह प्रक्षेपणाचं सुद्धा नियोजन केलेलं आहे. माझी विनंती आहे की सर्वच भक्तांनी या लाईव्ह प्रक्षेपणाचा आनंद, मनमुराद असा आनंद घ्यावा. त्याचबरोबर माझी दुसरी एक विनंती आहे की सलगर आणि सलगरच्या पंचक्रोशीतील सर्वच भक्तगणांना सहकुटुंब सहपरिवार सह या यात्रेमध्ये यावं. पाळणं खेळणं, मेवा मिठाई सगळी सोय या ठिकाणी या यात्रेच्या निमित्तानं झालेली आहे आणि म्हणून सहकुटुंब सहपरिवार येऊन या यात्रेमध्ये सर्वांनीच <clears throat> एक चांगला मनमुराद असा आनंद लुटावा. त्याचबरोबर सलगरचं जे सिद्धेश्वर मंदिर आहे ते जुनं मंदिर आहे. त्याचबरोबर सलगर गावाला गणेशाचं गणपतीचं मंदिर नाही. त्याचबरोबर संत बाळूमामाचा सुद्धा बराचसा भक्तगण या परिसरामध्ये आहे आणि म्हणून जवळजवळ 51 बाय 91 मोठं असं एक 5 गुंठ्याचं मंदिर, मंदिराचा जीर्णोद्धार करून त्याच्यामध्ये सिद्धेश्वर मंदिर, त्याचबरोबर गणपतीचं मंदिर आणि संत बाळूमामा मंदिर अशी आखणी त्या मंदिरामध्ये केलेली आहे. अंदाजे सर्वसाधारण 2 कोटी 70 लाखाचं बजेट या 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 मंदिराचं आहे आणि भक्तगणांनी <clears throat> याच्यासुद्धा सढळ हातानं मदत करावी. आणि हे मंदिरसुद्धा आहे या मिरज पूर्व भागामध्ये किंबहुना मिरज तालुक्यामध्ये एक फार मोठं प्रशस्त आणि देखणं नयनरम्य अशा पद्धतीचं मंदिराची उभारणी करण्याचा मानस आमच्या सर्वच गावामधल्या यात्रा कमिटीच्या वतीनं करण्याचं ठरवलेलं आहे. याच्यासाठी सुद्धा सढळ हातानं मदत करावी अशी सुद्धा विनंती या ठिकाणी करतोय. पुन्हा एकदा सलगर गावाच्या या सिद्धेश्वर यात्रेमध्ये सर्वांनीच सहकुटुंब सहपरिवार सहभाग घ्यावा, नोंदवावा, मोठ्या उत्साहामध्ये यात्रा पार पाडावी. त्याचबरोबर हे लाईव्ह प्रक्षेपण माध्यमातून केलं जाणार आहे, याचंसुद्धा प्रक्षेपण सर्वांनी बघून त्याचाही मनमुराद आनंद लुटावा अशी या ठिकाणी मी विनंती करतो.